हाय सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. तर कसे आहात? बरे आहात ना? मी पण बरी आहे. तर तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आता सकाळचे वाजलेले आहेत, अकरा वाजले आहेत आणि आंघोळ झालेली आहे माझी आणि आता मी पूजा करून राहिलेली आहे. तर कपडे घेऊन कपडे मी अगोदरच धुवून घेतली. रामचे, गुड्डांचे गुड्डांचे पप्पाचे बेडशीटा धुवून घेतली, कारण की ऊन मस्त निघलेली आहे. फक्त आहे माझे कपडे धुवायचे. तर आरोहीला भूक लागली होती, तर तिला जेवण देते म्हणली. तर माझी जेवण वगैरे झालेलं आहे इकडे. तर म्हणली बेडशीट तरी व्यवस्थित लावून घ्यावं. कसं मी मगाशी लावते म्हणली बे बेडशीट बरोबर व्यवस्थित. तर कसं बेडशीट वाळायची होती आणि दुसरी आणखी बेडशीट आहे घरी ठेवलेली, पण ते टेरी काठची असल्यामुळे लवकरच असं घसरते, म्हणून ते काही मी हातरली नाही. आणि ते वाळण्याची म्हणजे वाळली आहे ते दुसरीवाली बेडशीट. तर आता वाळली तर हातरून घेते म्हणली बेडशीट दिवाणावरती. आणि मग मला किराणा पण ठेवायचा राहिलेला आहे. आरोहीच्या पप्पाने किराणा पण आणलेला आहे रात्रीलाच. तर आता बेडशीट व्यवस्थित करून घेते मी. आणि इकडे बघू शकता रामला पण भूक लागली, त्यांना काही जेवण केलेलं नाही म्हणून तो माझ्या मागे मागेच फिरून राहिलेला आहे. तर त्याला खाऊ दिली होती खायसाठी, तर तो काही खात नाही आहे. तर कसा भूक लागली तर लहान मुलं काही राहत नाही. तर या बॅगमधले पूर्ण नवीनवाले कपडे काढून घेत आहे, कारण की पूर्ण नवीन कपडे धुतलेले आहे आणि बॅग पण धुवून घेतलेली आहे. काकू करू काकूच्या घरूनच मागितली होती बॅग गावाला जायच्या वेळेस, कारण की वेळेवरच चेन गेली होती बॅगची, तर त्यांनाच मागितली आणि धुवून पण घेतली बॅग आणि वाढली पण आहे बॅग. तर त्यांची त्याला त्यांना देऊन दिली बॅग. तर कसं कोणती कोणाची वस्तू राहिली तर जशीच तशी देऊशा नाही वाटत, का धुतल्याशिवाय चांगला नाही वाटत. तर चांगली धुवून घेतली, वाढली पण आहे आणि देऊन दिली त्यांना. तर जे नवीन कपडे आहेत तर मी दिवाणातच ठेवणार आहे, पण मी नाही ठेवणार आहे. आरोहीचे पप्पा येतील सायंकाळला, त्यांनाच ठेवायला लावेन, कारण की दिवाण मी जेव्हा काढते तर लहान मुलं येते तर हात घेऊन दबण्याची भीती वाटते, म्हणून असं मी रात्रीलाच ठेवून दिली ते कपडे नवीनवाले आहेत ते. आणि कपडे पण वाळलेले आहेत, सकाळचे होते कपडे धुतलेले. ऊन सकाळला छान अशी आज निघलेली होती. तर कालचे कपडे आज पण वाळलेले आहेत, तर मी काढून आणली कपडे जे वाळलेले होते ते लहान वाकरा रामचे ते पण काढलेले आहे. आणि जे नवीन कपडे आहेत मी दिवाणावरतीच घड्या करून ठेवून देते मी, मग सायंकाळला ठेवावं लागेल. हाय सर्वांना. तर आता किराणा भरून घ्यावं म्हणली, कारण की आता दुपारचे वाजले आहेत साडेबारा. जेवण वगैरे सर्व झालेलं आहे, कपड्याच्या घड्या करून पण झालेले आहे. तर आता रिकाम्या वेळेत कोणतं काम करावं. तर आता यांनी रात्रीलाच किराणा घेऊन आणलेला होता, लिस्टच केलेली होती. जेव्हा ते कामावरून आले तेव्हाच त्यांनी लिस्ट तयार केली किराण्याची आणि ते तेच आणतात आमच्या घरी किराणा आणि तेच लिस्ट तयार करतात आणि मला विचारतात की कोणकोणतं सामान लागते म्हणून. तशी मी सांगते जे जे आपल्याला लागते तर मी सांगते, तर ते तसे लिहितात जे आपल्याला वस्तू लागते ते. आणि हार्पिक बॉटल पण आणलेला आहे, पण ते मी तिथे ब बाहेर ठेवलेले आहे बाथरूमकडे, आतमध्ये काही आणलेली नाही आहे, कारण की त्याचा वापर बाहेरच चालते म्हणून मी आतमध्ये आणलीच नाही, मी बाहेरच ठेवली. जसं त्यांनी आणलं तसंच बाहेरच ठेवली हार्पिकची बॉटल. तर आता किराणा भरून घ्या म्हणली, तर यांनी तर आणलेला आहे पूर्ण किराणा, साखर आणलेली आहे. तर अगोदरची साखर होतीच आणि दोन किलो साखर आणलेलंच आहे. तर साखर पण काढायचं राहिलेलं आहे डब्यामध्ये. तर तर मी जेव्हा माझ्या घरचा किराणा संपला होता, धनिया पावडर आणि पत्ती तर होतीच, पण जे डबे खाली झाले होते तर मी अगोदरच घासून ठेवलेली होती. तर मी तेव्हाची काही भरलेली नाही, कारण की किराण्याची वाट पाहत होती, तेव्हाच आता भरते म्हणले, यांनी आता किराणा आणलेलाच आहे तर भरून घ्यावं म्हणली. जे आपले खाली डबे झालेले आहेत तर त्याच्यामध्ये आता मी पत्ती, जिरा, मोहरी, धनिया पावडर आणि शेंगदाणे पण आहेत. तर शेंगदाण्याचा डब्बा पण खाली झालेला होता, तर शेंगदाणे पण भरून घेते म्हणले आता. आणि साखर पण भरून घ्यायची राहिलेली आहे. आणि किराणा दुकानातून यांनी आणलेला झाडू, कारण की झाडू पण म्हणजे आता पूर्ण तुटताट झालेला आहे, तर मग दुसरा यांनी झाडू आणलेला आहे बाहेरचं अंगण झाडासाठी. आणि एक्सपर्ट साबण पण आणले आहे चार पाच, आणि यांची लहान मुलाची आंघोळीची साबण आणि पावडरचा डबा आणलेला आहे. तर आणि आणि चण्याची डाळ पण आणलेली आहे. मी सांगितली होती चण्याची डाळ आणा म्हणून यांना, कारण की आता पोळा येत आहे पुढच्या महिन्यात दोन का तीन तारखेला पोळा आहे, मग पुरणपोळी बनवायची आहे मला. तर मग यांना चण्याची डाळ सांगितली, कारण की होती चण्याची डाळ, पण मी बेसन दळण्यासाठी मी पूर्ण मग चण्याची डाळ देऊन दिली त्यांना. तर मग बेसनच पूर्ण दळून आणले, अर्ध्या चण्याची डाळच्या दोनशे होत्या चण्याची डाळ, तर मग संपली होती, तर यांना आणायला सांगितली डाळ. तर इकडे माझे मुलं बिस्किटचे पुड्यासोबत खेळून राहिलेले आहेत. तर यांना कसे साबणाचे खोके, कोणते पण वस्तू असू द्या, खेळायला पाहिजेलच. आणि इकडे शेंगदाणे पण भरून झालेलेच आहे, आता मसाला पण भरून घेते मी. तर हे जेव्हा लिस्ट करत राहते किराणाची तेव्हाच मी पूर्ण सामान सांगून देते एकत्रच, म्हणजे दुसऱ्यांदा आणण्याची म्हणजे गरज नाही पडली पाहिजे. आणि कसं लिस्टमध्ये एकत्रच पूर्ण सामान सांगितला तर पूर्ण हिशोब पण रा राहते तिथंच आपलं व्यवस्थित, म्हणजे आपल्याला माहीत पण होऊन जाते की किती खर्च झाले आपले पैसे आणि किती नाही झाले. आणि कसं मग कधी कधी आपलं कोणतं सामान संपलं आणि थोडं थोडं सामान आणलं आणि थोडं थोडं सामान आणल्याने पैशाचा पण समजत नाही किती खर्च झाले आणि किती नाही. तर आणि किराणा जर एकाच वेळी घेऊन आलं तर त्या लिस्टमध्ये पण राहून जाते की हा एवढे पैसे खर्च झाले आपले, तर समजून पण येते. तर मी एकाच वेळी सांगून देते यांना किराणा, का दुसऱ्यांदा मग आणण्याची गरज पडली नाही पाहिजे. आणि आपल्याला लहान लहान गोष्टीची सवय राहिली तर दोन पैसे आपलेच वाचू शकते. तर मी नेहमी अशीच करत राहते. पूर्ण सामान मी एकत्रच सांगते. तर इकडे पूर्ण डब्यामध्ये भरून झालेलं आहे जे होतं ते जिरा, मोहरी आणि शेंगदाणे. तर साखर राहिलेली होती, तर साखर अगोदरच यांनी आणलेली होती, तर मी काही डब्यामध्ये टाकलेली नाही, घासून ठेवली होती पण टाकलेली नव्हती. तर आता टाकून घ्यावा म्हणले. आणि याच्यामध्ये मी आता पोहे पण टाकून घेते. पोहे पण आणलेले आहेत जाडावाले, म्हणजे जेव्हा आपल्याला नाश्ता गिन करायचं राहिला तर तेव्हा करायला बरं होते पोहे. तर आता याच्यामध्ये भरून घेते आणि जे बाकीचे पोहे वाचले आहेत तर त्याला बांधून ठेवून देते पिशवीमध्ये. आणि ते रामने दिलेलं होतं तो कागद तर किराणा लिस्ट आहे, म्हणजे आर रामच्या पप्पांनी तयार केलेला लिस्ट आहे ते त्याच्यामध्ये. तर पूर्ण किराणा हा झालेला आहे पंधराशेचा. आणि हार्पिकची बाटल मी बाहेरच ठेवलेली आहे, ते तर आणलेलीच नाही आहे. तर इकडे माझा मुलगा बघू शकता असं चिलबिल चिलबिल करतच राहते मधात त्या मधात. आणि ते याच्यामध्ये मी आता मसाला पावडर आहे तर ते पण आता भरून घेते मी. आणि तिकडे माझी मुलं खेळून राहिलेले बघू शकता तुम्ही. असं असते या दोघांचं काम. आणि मधल्या मधातल्या मधात असं करत राहते ती आपल्याला पण चिडचिड वाटते कधी कधी. तर इकडे पूर्ण डबे ठेवून झालेले आहे. तर आता इथून झाड मारून घेते आणि जे आता पूर्ण ठेवलेलेच आहे डब्यामध्ये सामान. तर आता साबण आहे, निरमा आहे, निरमा तर बाहेर आहे अगोदरचाच पुडा, तर मी याच्यामध्ये ठेवून देते जे पुडा भरलेला आहे ते. तर इकडे अरे रडत होते की नको ठेवू म्हणून सामान, मी साबण ठेवत होते तर ते साबणासोबत खेळत होते, तर ते नको ठेवू म्हणून तो रडत होते ते. तर कसं थैलीमध्ये राहिलेलं बरं राहते, तर हे मग पॉलिथिन सर्व काळकूळ करतात म्हणून मी ठेवत होती. मग तिला खेळण्यासाठी आणखी दिली, रडत होती तर. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून पण नक्की सांगा. बघा कशी रडून राहिली ते तर. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आता इथून पूर्ण आता मी झाडू मारून घेते मी. तर बघू शकता असं पसरलेलं झालेलं आहे, ते आता पण रडून राहिलेली आहे, ते ऐकत पण नाही आहे. तर असो, तर भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. कसा वाटला नक्की सांगा. तर बाय बाय.